प्रमोददादा पाटील यांची आयजीएम रूग्णालयाला भेट, शिवनाकवाडीच्या रुग्णांना दिले नारळ पाणी. शिवनाकवाडी येथील कल्याणताई देवीच्या यात्रेनिमित्त चार तारखेला महाप्रसाद दरम्यान शिवनाकवाडी, शिरदवाड, मानगाव येथील अनेक नागरिक भाविकांना विषबाधा झाली होती. आज सकाळी छत्रपती ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष प्रमोददादा पाटील यांनी इचलकरंजी येथील आयजीएम रुग्णालय येथे भेट देऊन रुग्णांची विचारपूस करत डॉक्टरांशी चर्चा केली. आज परिस्थिती काहीशी आटोक्यात आली आहे, तर काही रुग्ण अजूनही उपचार घेत आहेत. यावेळी डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त छत्रपती ग्रुपच्या वतीने सर्वच बाधित रुग्णांना नारळ पाणी देऊन लवकरात लवकर सर्वजण बरे व्हावेत अशी इच्छा प्रमोददादा पाटील यांनी व्यक्त केली. यावेळी छत्रपती ग्रुप प्रदेशाध्यक्ष रोहित मलमे, राज्य संपर्क प्रमुख संतोष काळे पाटील, हातकणंगले तालुका प्रमुख रोहित शिरोलीकर, इचलकरंजी शहर प्रमुख विकी जावळे, उपशहर प्रमुख नागेश अपचारे, शिरदवाड विभाग प्रमुख प्रमोद बत्ते, प्रणव होगले यांच्यासह सर्व पदाधिकारी मावळे उपस्थित होते.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.